तालुक्यावाईजचे सगळे संचालक बॉडी म्हणजे प्रत्येक कानाकोपऱ्यातून हे फार्मर आलेले आहेत. ह्या गोष्टी एकतर्फी निर्णय घेण्याच्या नाही. त्यांचं लेअर फार्म आहे, काही चुका त्या फार्मरच्या असतील का बुवा आजूबाजूला त्यांचं उपाययोजना नसतील, ते शा प्रशा ते शासन प्रशा प्रशासनाने ना ते निदर्शनास आणून द्यायचं, त्याच्यावर कारवाई करायची, त्यांना ते सांगितलं, त्यांना त्यांनी सूचना द्यायच्या आणि त्याच्यावर कार्यवाही जर नाही झाली तर तुम्ही ह्या गोष्टीचा तुम्ही निर्णय घेऊ शकता.
दोन दिवसामध्ये तिचे उपाययोजना होऊन जाते, काहीच अडचण नाही.
पण अन्यथा एकतर्फी आजच्या आज किंवा कालच्या काल जर निर्णय जर होत असेल तर ह्या तालुक्याच्या पूर्ण बॉडीला, संचालक बॉडीला एक हजार फार्मर ह्या तालुक्यात काम करतात आणि त्यांच्या त्यांच्यावर एका फार्मरवर पाच ते दहा जणांचं कुटुंब अवलंबून आहे, म्हणजे पन्नास ते साठ हजार पब्लिक याच्यावर अवलंबून आहे. याच्यावर याच्यावर तुम्ही बाधा आणू नका.
या सगळे या.
आणि ह्या विषयावर मी ग्रामसेवक तुमचे भाऊसाहेब त्यांना फोन केला होता, ते म्हणले मी लेटर द्यायला प्रशासनाकडे चाललोय. पण प्रशासन दोन्ही बाजूचा विचार करा.
पण एक बाजू काय, दोन्ही बाजूचा विचार केला पाहिजे, एक बाजू नका, दोन्ही बाजूचा पाहा तुम्ही.
सगळ्यांचा विचार, त्यांच्या बाजूचा विचार झाला पाहिजे. त्यांची जर म्हणणं
आता
नाही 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 नाही,
योग्य असेल.
आता या बघा,
तुम्ही चला ना सगळे.
अहो आम्ही जाऊन आलोय, तुम्ही थांबा, आम्हाला बोलू द्या ना. दोन्ही बाजूचा निर्णय योग्य झाला पाहिजे. त्यांची चूक असेल तर त्यांची, यांची असेल तर यांची. आणि त्याच्यावर सलोख्याने काय उपाय काढू शकतो आपण?
मार्ग काढायचा.
काय बा तिथं भिंत बांधायला लावू शकतो का, काय करू शकतो का?
सलोख्याने आता कसं आहे, प्रांत तहसीलदारापर्यंत विषय गेला, मग ते येऊ द्या ना त्यांना काय मार्ग त्यांचे.
एखाद्या कुटुंबाच्या उपजीविकेचा विषय आहे तो मॅडम, त्यांच्या
हा
अहो पण हे कालपासून टेन्शन घेऊन जेवले सुद्धा नाही.
उपजीविकेचा विषय आहे.
जर समजा त्यांच्या जीविताला काय झालं, आम्ही कोणच्या बघायचं हा? किंवा हे म्हातारी माणसं आहे, हे टेन्शन घेऊन ये.
आणि आतापर्यंत आमच्या माहितीप्रमाणे पोल्ट्री धंद्यामुळं कोणीही आजारी पडलं नाही.
त्यांचं काय झालं, कुणी आजार पडलेलं नाही.
आमचे आयुष्य गेले त्या पोल्ट्री धंद्यात,
आम्ही रोज त्याच्यात काम करतोय, आम्हाला काय माहिती आहे
एक केस दाखवा, एक केस दाखवा.
आमचे आयुष्य गेले. आता हे जे आहेत ना एवढे सगळे अजून तर नऊशे फार्मर आहेत जिल्ह्यात.
पंधरा वीस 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 वर्ष झाले आम्हाला काम करतोय आम्ही.
मग पोल्ट्रीमध्ये काय झालंय, काहीच झालं नाही.
पोल्ट्रीमध्ये काम करते
आणि सिद्ध करून दाखवा, नाही तर आपल्या याच्या आरोग्य खात्याकडे नोंद असं ना.
आरोग्य खात्यात
आता माहितीच्या अधिकारात मागून घेऊ आम्ही पण. त्यामुळे माहितीच्या अधिकारात द्या, किती माणसं या पोल्ट्रीमुळे आतापर्यंत तालुक आपल्या गावात आजारी पडली, माहिती पाहिजे ना.
आरोग्य खात्याची लेटर आहेत ना.
या या विषयामुळे किती जणांना काय थर्टी ताप आलाय बाबा.
आम्ही आम्ही काय तुमच्यावर नाही, चर्चा चालू आहे.
आम्ही बोदरेशन नाही, आम्ही सलोख्याने मार्ग काढा,
दबावाचा प्रश्न नाही, आपल्याला
कसं आहे,
दोघांना समज.
विषय
फक्त तुम्ही ना
तुम्ही शांत राहा ना.
सोडवायचा आहे.
तुम्ही भाऊसाहेबांना
तुम्ही कशाला बोलताय? ज्याला बोलायचं आहे ते बोलेल ना, बोलताय ना. तुम्ही कशाला मध्ये मध्येच बोलताय?
कुठे कोण काय बोलले तुम्हाला?
मी नाही म्हटलं तुला, पण मी यांनाच म्हटले.
या बघा, ते काय बोलत आहेत, तुम्ही एकमेकात नका हा ऐका, इकडं बसा
आम्ही ऐकतोयच आहे ना, मग हिला काय बोलायची गरज आहे मध्ये?
नाही नाही, वैयक्तिक नका जाऊ,
सलोख्याने मार्ग, आमचं म्हणणं फक्त आहे
या ना इकडून या ना,
वैयक्तिक नका जाऊ.
सलोख्याने मार्ग काढा.
या ना इकडून या, इकडून या तुम्ही वैयक्तिक नका
बस.
त्या बोलल्या नाही ते
भांडण करू.
तुमचं काय म्हणणं आहे, काय मार्ग
काय बोलल्या चला, आपलं काय घ्यायचं सोडून
नाही नाही, सलोख्याने मार्ग. त्या फार्मरचा कुठलाही धंदा बंद करण्यापेक्षा त्याला काय प्रिकॉशन घेता येईल? त्याला उद्या ती भिंत बांधून यांच्याकडे जाणारा काही जे प्रॉब्लेम आहे किंवा भिंत बांधून काय करता येईल का, शेडनेट बांधून काय करता येईल का, असं काहीतरी मार्ग काढला पाहिजे सगळ्यांनी बसून.
त्यांना त्यांना आम्हाला काय अडचण तुमच्या पोल्ट्रा तुमच्या बंगल्यात पाहिजे. हा, काय आमचा संबंध नाही, आम्ही राहिला.
हो, भिंत बांधून वाद जाईल का?
जाऊ शकतो असे भिंत.
माश्या जातील का?
हो, माशी त्या फार्मला माशी एकतर कमी असते.
कोण अध्यक्ष आहे?
एक मिनिट, होत असेल
काय काय रास्त हो
मला बोलायचंच नाही. हा, सांगा कोण आहे ते अध्यक्ष या पुढे.
शेती व्यवसाय शेतीशी पूरक असणारा व्यवसाय हा नोंदणीकृतच पाहिजे. असेल तर तसं आम्हाला माहिती द्या, आम्हाला माहिती नाही तर तुम्ही माहिती द्या.
आपला जसा गायगोठा असतो ना त्या टाईप मध्ये हा व्यवसाय आहे.
आणि
हे शेतीपूरक व्यवसाय, याच्यासाठी नोंद कसली परमिशन काही लागत नाहीये.
माझी अपेक्षा तुमच्याकडून आहे.
मोठा
हे तुम्ही
नाही नाही, जर तशी लागत असेल तर अशी आम्हाला माहिती द्या.
व्यवसाय असेल तर तुम्हाला
पहिले तुम्ही तो डोक्यातून काढून टाका याची कुठे नोंद पाहिजे म्हणून, याची कुठेही नोंद लागत नाही.
हा.
शेतीशी पूरक असणारे छोटे गोठे असतात.
काय आलं
आज गायींचे चार आणि चार पाच पाच गायींचे गोठे जे असतात त्यांना परवानगी घ्यावं लागते का?
आतापर्यंत केली ना सलोख्याने दोघांनाही सारखा हे होईल असा मार्ग काढा.
थांबा जरा, थांबा थांबा हो, साहेब तुम्ही फक्त ना हा व्हिडिओ हे तिथलंच आहे ना दृश्य, हा व्हिडिओ तुम्ही बघायचा फक्त. मी तर काय दुसरीकडचा कुठला आणला नाही ना व्हिडिओ. हा बरोबर कालचा व्हिडिओ आहे हा. तुम्ही म्हणला ना साफसफाई आहे, दुनिया आहे, तुम्ही फक्त हा व्हिडिओ बघा.
मॅडम साफसफाई बोललो नाही, साफसफाई करण्याबाबत तुम्ही बोला.
नाही नाही नाही, तुम्ही म्हणले ना आजार नाही, आजार नाही, तुम्ही बोलले, तुम्ही बोलले ना आजार नाही होत किंवा काही नाही
शब्द शब्द ध्यानात घ्या, शब्द ध्यानात घ्या. नाही नाही,
उपाययोजना बोलले तुम्ही,
होत. उपाय
तुम्ही तुम्ही शब्द ध्यानात घ्या.
उपाय तुम्ही आता बोलले ना साफसफाई नाही म्हणून.
उपाय योजनेचा विषय नाही, तुम्ही फक्त हा व्हिडिओ बघा साहेब, तुम्ही व्हिडिओ बघा ना, असं काय करता तुम्ही?
ऐका ना मी काय बोलतोय, शब्द व्हिडिओ पाहतो ना मी. आम्ही पोल्ट्री धंद्यावाल्याचे, आम्हाला काय व्हिडिओ बघायची गरज नाही.
तेव्हाच म्हटलं तुम्ही मग मला पण एवढंच म्हणायचंय, ऐका तुम्ही, तुम्हाला तुम्हाला दबाव
लक्षात घ्या, आम्हाला व्हिडिओ बघायची गरज नाही. फक्त दबाव
तुम्हाला स्वच्छता कळते
टाकण्यासाठी माझ्यावर
टाकण्यासाठी
दबाव नाही,
आले का तुम्ही?
नाही, संघटना आहे.
आमचं काम आहे, आम्ही
आज पोल्ट्री
नाही नाही तुम्हाला
संघटित संघटना आहे.
संघटना आहे, तुमची
ऐकून घ्या ताई,
आधी स्वच्छता
संघटना आहे.
ताई तुम्ही ऐकून घ्या.
कळते का?
वादाचं स्वरूप घ्यायची कारण नाही.
नाही नाही, तुम्हाला स्वच्छता कळते का?
वादाचा स्वरूप तुम्ही थांबा,
तुम्हाला तुम्ही पोल्ट्रीवाले म्हणता ना, तुम्हाला
वादाचं स्वरूप
तुम्ही थांबा,
स्वच्छता
आम्हाला काय कळतं ना
हो
कळते का?
आम्ही ठरवू, तुम्ही नाही सांगायचं आम्हाला काय कळतं.
हो, तुम्ही थांबा, तुम्ही घटना
हो
फक्त इथं विषय काय आहे तो
सांगितलंय,
हो, त्यांचं चाललंय ना,
लक्षात घ्या.
तुम्ही
तुम्हाला जे
चालू
ऐका, तुम्ही ऐका.
बोलायचं ना ते मॅडम सोबत बोला.
बघा तो नाही, मी तर थांब ना, बोल
नाही मला साहेबांसंग बोलायचं नाही, मला साहेबांसंग बोलायचं,
ताई, ताई,
नाही नाही, ताईंना
बोलू दे ना, बोला.
ताई,
बोलायचा अधिकार आहे, बोलू द्या.
मला बोलायचंय. आणि मी काय असेल आम्ही हो बरं, तुम्ही बोला मग मी बोलते.
यांच्या शंकाचं निरसन करायला मी पण आहे. बोला, तुमच्या शंका काय ते बोला. नाही नाही, तुमच्या शंका काय बोला. स्वच्छता नाही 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 नाही, स्वच्छतेचा विषय आहे ना मॅडम, तर तुम्ही सांगितल्यावर जर त्या माणसाने स्वच्छता नाही केली, पोल्ट्री धारकाची झाली असेल थोडा हलगर्जीपणा, आम्ही मान्य करतो ना.
तुम्ही सांगा ना आता, तुम्ही सगळं स्वच्छतेचं सांगताय ना, तुम्ही सांगा जरा मला तेवढं आता.
आम्ही त्या धंद्यातच आहे. कमी जास्त होऊ शकतं.
हम्म हम्म
कमी जास्त झाला असेल तर तुम्ही स्थानिकांनी बोलले त्यांनी ऐकलंय पाहिजे.
हम्म
स्वच्छता घेतल्यानंतर व्यवसाय चालवायला काय अडचण आहे
कोण म्हणतं स्वच्छता आहे? अहो तीन वर्ष आम्ही अन्याय सण
अहो मॅडम स्वच्छता
मॅडम? ऐका ना मॅडम,
ऐका,
नाहीये, नाही
ऐका ना.
स्वच्छता घ्यायचा विषय नाही. तुम्हाला ऐका, तुम्ही माझं थोडं पण माझं पण थोडं ऐका.
करायला पाहिजे.
तीन वर्ष आम्ही त्रास काढतोय.
हम्म.
तुम्हाला सांगते, तीन या मालकाला तुम्ही म्हणता ना उदरनिर्वाह त्याच्यावर चाललाय त्याचा, तर त्याच्या पोल्ट्रीवर दोन आहेत.
हम्म.
तेव्हा हरकत घेतली, आम्ही बोललो ही पोल्ट्री, मी स्वतः यांच्या पाया पडून म्हटलं की ही पोल्ट्री ना तुम्ही वर बांधा, मला इथं घर बांधायचं, मला दुसरी जागा नाही. मला एकाही मध्ये बोलू नका, मला मध्ये मला बोलायचंय, माझं पूर्ण ऐकून घ्या.
हम्म.
मी बोलले होते ना यांना दोन हजार एक, ऐकून घ्या, तुम्ही बोलू नका, मला बोलू द्या.
हम्म.
दोन हजार एकवीस ला मी यांना सांगितलं ना पाय पडून की अहो तुमच्या पोल्ट्रीवर चालू आहे, मला जमणार नाही, तिथं घर मला बांधताच येत नाही, इथं एवढीच जागा आहे, मला घर बांधू द्या, तिकडून विजेचे खांबळे आहेत सगळे, मला घर बांधता येणार नाहीये.
स्वतःच्या भावाने सांगितलं लगेच स्वतः बंद केली दुसरी पोल्ट्री स्वतःची.
तुम्ही बोलू नका, तुम्हाला मी सांगते. आणि मग यांनी ती पोल्ट्री तिथं वर का नाही नेली?
थांबा थांबा बोलतोय.
म- सूचना नसती केली ना तर मी मान्य केलं असतं. हे दुसरी कोणी नाही आहेत, आमची भाऊबंद आहेत हे. मी स्वतः सांगितलं, तुम्हाला वाटतं का मी डायरेक्ट एवढे ऍक्शन घेईन? यांना सांगितलं, अख्ख्या भाऊबंधांना मी म्हंटले की तुम्ही ना हा प्रश्न माझा सॉल्व्ह करा बरं. तुम्ही यांना सहा महिने सांगा, सात महिने सांगा, वर्षभर मी थांबते. तुम्ही सांगा यांना हा व्यवसाय एवढा लॉट काढला का वर न्या. यांना सूचना केल्या तर यांनी ऐकल्या नाही त्या सूचना. तुम्ही मला सांगा मी तिथं खायचं कसं? तुम्ही म्हणता ना एखाद्या अन्याय नाही व्हावा, मी पण माझ्या कष्टाची अख्खी पै पै गावात जमा करून ते घर बांधलंय, कसं राहणार तुम्ही? आज हा व्हिडिओ कालचा बघा तुम्ही, वर्षभर मी सांगितलं ना
पण आम्ही आमच्या सासू सासऱ्यांनी तेवढं, हा तू ऐकून घे, आमच्या सासू सासऱ्यांनी
थांबा, त्यांचं बोलणं होतं
तुम्हाला बोलता येईल,
तेवढं जागा दिली.
ना, ऐका ना.
तुम्हाला मी बोलून घेणार आहे.
त्यांचं ऐकून तुम्ही बोला, त्यांचं बोला.
तुम्ही सुद्धा त्यात सामायिक आहे, तुम्ही सुद्धा याच्यात सामायिक आहे.
हा, तुम्ही बोला.
मी तुम्हाला म्हंटले, तुम्हाला सुद्धा मी म्हंटल रेखाबाई तुम्ही इथं अजिबात पोल्ट्री बांधू नका, तुमचा वर शेड चालू आहे ना तिथं तुम्ही शेड चालवा.
हा हा मी सामीलच आहे. मी त्यांच्या अर्धांगिनीमध्ये मी आहेच आहे. हा हा पण ते शेड जर आमच्या सासू सासऱ्यांनी सांगितलं आम्ही तुम्हाला नाही देणार.
कुठं सासू सासऱ्यांना नाही, मी त्यांना सुद्धा म्हणले सासू सासऱ्यांना,
मग काय सोडून नाही दिलं? मग काय सोडून दिलं शेड मग?
ते आम्ही बाहेर
थांबा ऐका तुम्ही, मी यांच्या सासू सासऱ्यांना सुद्धा म्हंटले.
तुम्ही शांततेत जाऊ नका हो. तुम्ही शांततेत घ्या ना.
वैयक्तिक याच्यात जाऊ नका.
दोन दोन जागे उचलतात त्या दुसऱ्याला पोल्ट्री द्यायची का नाही जागी?
आपला संदर्भ ज्या विषयाशी आहे ना त्याच्यावर बोला.
ओ, तुम्ही गप्पा ना पण.
वैयक्तिक नका जाऊ.
वैयक्तिक भांडू नका.
तुम्ही सांगा, मी या मामांना आत्यांना तिथं घेऊन गेले, माझं एक तिथं कांदा काढलं होतं, अख्ख्या याच्यावर कोंबड्याची पिसा आलती, यांची फक्त तिथं पंधरा दिवस झाली होती कोंबड्या टाकून. मी गेले स्वतः यांना दोन्हींना म्हंटल अहो मामा हे बघा ना कसं हे होतंय, तुम्ही कमीत कमी याची थोडी दखल घ्या. पंधरा दिवसातच अख्ख्या वावरात नुसती पिष्ट. तुम्हाला सांगते ते अर्ध आहे ना जिथपर्यंत घर बांधलंय तेवढं अख्खं दरवेळेस मी पेटून देते खायला, गाय ना एवढीशी खायला खाती नाही ते, इतकी धूळ उधळती त्याची. तुम्ही म्हणता ना रोग नाही होत, अहो मी बडबडा वकले तिथं दरवेळेस. तुम्ही म्हणता अन्याय नाही होऊन द्यायला पाहिजे, मला पण कळतं.
झालं का?